ख्रिस्तपूर्व 6व्या शतकात उत्तर भारताचा इतिहास एका महत्त्वाच्या वळणावर उभा होता. या काळात भारतात कोणतेही एकसंध सार्वभौम साम्राज्य अस्तित्वात नव्हते. संपूर्ण उत्तर भारत अनेक लहान मोठ्या राज्यांत विभागलेला होता. ही राज्ये केवळ राजकीय नव्हती, तर सामाजिक, सांस्कृतिक आणि वैचारिकदृष्ट्याही वेगवेगळी होती. याच ऐतिहासिक पार्श्वभूमीवर भगवान बुद्धांचा जन्म झाला.
त्या काळातील काही राज्यांवर एका राजाची सत्ता होती, तर काही राज्ये अशी होती की जिथे कोणताही राजा नव्हता. राजाची सत्ता असलेल्या राज्यांना जनपदे असे म्हणत असत. अशी एकूण 16 जनपदे होती. अंग, मगध, काशी, कोशल, व्रजी, मल्ल, चेदी, वत्स, कुरु, पांचाळ, मत्स्य, शूरसेन, अश्मक, अवंती, गांधार आणि कंबोज. ही राज्ये स्वतंत्र होती. त्यांचे आपले कायदे, आपली प्रशासन पद्धती आणि आपली राजकीय ओळख होती.
कपिलवस्तू येथील शाक्यांची शासन पद्धती नेमकी कशी होती याबाबत फारशी सविस्तर माहिती उपलब्ध नाही. तथापि हे निश्चित आहे की शाक्यांचे राज्य हे गणतंत्र होते. अनेक राजवंश आलटून पालटून सत्ता चालवीत असत. या राजघराण्यांच्या प्रमुखाला राजा असे संबोधले जात असे. या गणराज्यात शासन हे केवळ सत्तेचे नव्हते, तर परंपरा, नियम आणि सामूहिक निर्णयांवर आधारित होते.
सिद्धार्थ गौतमाच्या जन्माच्या वेळी शाक्यांच्या राजपदावर शुद्धोदन विराजमान होता. शुद्धोदन हा पराक्रमी योद्धा होता. तो अत्यंत श्रीमंत होता. त्याच्या मालकीची जमीन इतकी विस्तीर्ण होती की ती नांगरण्यासाठी 1000 नांगर चालत असत. त्याचे अनेक महार होते. तो ऐश्वर्यात राहत होता, परंतु शाक्य परंपरेनुसार तो गणराज्याच्या नियमांना बांधील होता.
शाक्यांच्या राजधानीचे नाव कपिलवस्तू होते. कदाचित हे नाव महान तत्वज्ञ कपिल मुनी यांच्या नावावरून पडले असावे. या वंशात जयसेन नावाचा शाक्य होता. त्याचा पुत्र सिंहनू. सिंहनूचा विवाह कंचनाशी झाला. सिंहनूला 5 पुत्र होते: शुद्धोदन, धौदन, शुक्लोदन, शाक्योदन आणि अमितोदन. त्यांच्या कुळाचे गोत्र आदित्य होते.
शुद्धोदनाचा विवाह महामायेशी झाला. महामाया ही कोलीय वंशातील होती. ती सौम्य, सुसंस्कृत आणि धार्मिक वृत्तीची होती.
गर्भधारणेच्या रात्री महामायेला एक दिव्य स्वप्न पडले. तिला असे वाटले की चतुर्दिकांनी तिला उचलून हिमालयाच्या शिखरावर नेले आहे. एका विशाल शालवृक्षाखाली तिला ठेवले गेले. मानसरोवरात तिचे स्नान घडवून तिला सुगंधी द्रव्यांनी सजविण्यात आले. तेवढ्यात सुमेध नावाचा बोधिसत्व प्रकट झाला आणि म्हणाला, "मी पृथ्वीवर माझा शेवटचा जन्म घेणार आहे. तू माझी माता होशील का?" महामायेनं आनंदाने संमती दिली आणि त्याच क्षणी तिची निद्रा भंगली. महामायेनं हे स्वप्न राजा शुद्धोदनास सांगितले. स्वप्नाचा अर्थ समजून घेण्यासाठी 8 विद्वान ब्राह्मणांना बोलावण्यात आले. राम, धन, लक्ष्मण, मंत्री, गुण, सुयाम, भोग आणि सुदत्त या ब्राह्मणांनी स्वप्नाचा अर्थ सांगितला. ते म्हणाले, हा बालक महान होईल. तो चक्रवर्ती राजा बनेल किंवा संपूर्ण मानवजातीला दुःखमुक्तीचा मार्ग दाखवेल. याचवेळी हिमालयात राहणारे महान तपस्वी असित मुनी अंतरिक्षात देवांचा आनंदोत्सव पाहतात. आपल्या दिव्य दृष्टीने ते पाहतात की शुद्धोदनाच्या घरी एक दिव्य बालक जन्माला आले आहे. ते आपल्या शिष्य नरदत्तसह कपिलवस्तूला येतात. राजवाड्यात प्रवेश करून ते बालकाचे दर्शन घेतात. बालकाच्या भवितव्याचा विचार करून असित मुनींच्या डोळ्यात अश्रू येतात. ते म्हणतात, हा बालक बुद्ध होणार आहे, परंतु मला तो दिवस पाहायला मिळणार नाही.